ओम श्री गोरखनाथ सामाजिक प्रतिष्ठान तर्फे महसूल अधिकारी व पोलीस प्रशासनाचा सन्मान. आज दिनांक 15/7/2025 रोजी तांबवे येथील ओम श्री गोरखनाथ सामाजिक प्रतिष्ठान तांबवे यांच्या वतीनं आषाढी वारी निमित्त उत्कृष्ट नियोजन केलेल्या तालुक्यातील महसूल अधिकारी व पोलीस प्रशासन यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये उपविभागीय अधिकारी पांगारकर मॅडम, तहसीलदार सुरेश शेजूळ, नायब तहसीलदार अमोल कदम, DYSP Narayan Shirgaonkar, police निरीक्षक अकलूज नीरज उबाळे यांचा सन्मान करण्यात आला. या सर्वांचा सन्मान तांबे गावातील ओम श्री गोरखनाथ सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं अध्यक्ष दादा महाराज साठे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी पांगारकर यांनी आनंद व्यक्त करत समाजामध्ये सामाजिक जाणीव करणाऱ्या संस्था आजही आहेत असं म्हणत संस्थेचं कार्य शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद कुलकर्णी, पोपट नरोटे, नवनाथ जाधव, दुर्योधन अडके, नवनाथ चव्हाण, राहुल जाधव, राम ढोबळे, अनिल चव्हाण, प्रभाकर माने देशमुख, विश्वजित साठे, शहाजी काळे, अभिजित केंगार, ऋषिकेश माने, संभाजी चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी या कार्यक्रमास वेळ दिल्याबद्दल प्रशांत कोळेकर व सचिन कांबळे यांनी आभार मानले.